सो फायनली मंडळी, ह्यात माझ्या टीचर यांनी मला आज दिवसभर गाईड केलं आणि मी पूर्ण दिवस यांना कॉल करून इरिटेट करते. ह्या क्लासेसही घेतात. मी त्यांच्यासाठी खूप मोठा झंडूबाम आहे, कारण मी ऑनलाईन असते, बाकीचे त्यांच्या ऑफलाईन आहेत. सो ही माझी मुलगी तुम्हाला माहितीच आहे. तर आता मी तिच्या गायडन्सनुसार हे ब्लाऊज शिवलं आहे, कारण हे होतं कप, याच्यामध्ये कप टाकायचे होते, कारण मला माझ्या ब्लॉग मंडळी कसे आहात, नक्कीच मजेत असणार असं. तुम्हाला तर माहितीच आहे की मी ऑनलाइन मशीन क्लास शिकत आहे, बट खरंच सांगते खूप डिफिकल्ट चॅलेंज आहे, कारण मोबाईलच्या त्या पलीकडे एखादी व्यक्ती आपल्याला शिकवते आणि या पलीकडे आपण ते शिकत आहोत, तर खरंच खूप टफ चॅलेंज आहे हा शिकवणाऱ्यालाही आणि जो शिकत आहे त्यालाही. कारण जेव्हा आपण अमोरासमोर बसतो तर ती व्यक्ती आपला हात पकडते किंवा आपल्याला समजावून सांगते, बट आपण जेव्हा एखादं काहीतरी आपल्या मध्ये असते आणि त्याच्या अलीकडे पलीकडे आपण बसलेलो असतो आणि तेच जर आपण त्यांच्याकडून शिकत असतो तर त्यांनाही खूप त्रासदायक ठरते आणि आपल्यालाही पण मनात इच्छा असते शिकायची आणि शिकवण्याची सुद्धा. सो सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या सोप्या होत जातात. तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, होत आहे हळूहळू सर्व. तर या आधी मी साधे कटोरीचे ब्लाऊज शिवले आहेत, अस्तरचं ब्लाऊज शिवलं आहे, तेही मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. त्यासोबत काही प्रॉब्लेम्स आले, हो नक्कीच थोडंफार प्रॉब्लेम आला, बट माझ्या टीचरनी खूप छान कॉम्प्लिमेंट दिली मला की खूप छान ब्लाऊज शिवला आहे कुठं. आणि नक्कीच आता ब्लाऊज शिकत आहे तर वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज तर मला शिकावेच लागतील, कारण साध्या कटोरीचे झालं, अस्तरचंही झालं, बट तर त्यामध्ये काहीतरी युनिक करायचं. सो मग मी तिला म्हटलं की माझ्याकडे पफ आहेत, सो वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज तर मार्केटमध्ये आलेलेच आहेत, त्याच्यामध्ये पफ हे असं असतेच. तर म्हटलं आपण हे पण त्याच्यात टाकू शकतो का साधं कटोरीचं ब्लाऊज, तर ती म्हटलं हो काही प्रॉब्लेम नाही, टाकू शकतो. मग म्हटलं चल करूया एक्सपेरिमेंट. सो हे ब्लाऊज बघा, मी कट वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे आणि आता हे सर्व मी स्टिच करणार आहे. फक्त त्याची कटोरी जी आहे ही ही स्टिच करणार नाही, बाकी अस्तीन त्याचे हे जे सगळं आहे ते स्टिच करणार आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचे आहे. हो, हे पफ टाकायचे आहेत. तर हा थोडा पातळ कपडा आहे, हे बघा ऑरेंज कलरचा. तर मग नंतर मी एक आयडिया केली, घरामध्ये व्हाईट कलरचं फॅब्रिक होतं, सो ते फॅब्रिक मी याला स्टिच केलं. हे बघा तुम्हाला दिसत आहे हे फॅब्रिक. तर मी तिला कॉल केला होता, कारण आता इंगळे साहेब घरी नाही, त्यांचा मोबाईल घेतला असता मी, बट ते आता घरी नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता दिसणार नाही माझं तिच्यासोबत बोलणं झालेलं किंवा आम्ही ऑनलाईन क्लासेस सुरू आहे म्हणून, कारण मी रोज तिला जॉईन करते आणि रोज एक ब्लाऊज मी शिवून काढते, म्हणजे मला प्रॅक्टिस असायला हवी म्हणून ती तिकडे तिचा क्लास घेते आणि मी इकडे तिला जॉईन करते. सो हे जे पफ आहेत, कप म्हणा किंवा पफ कपही म्हटलं तरी चालतील, या वाट्या जे कप आहेत, सो हे आता मला साध्या अस्तरच्या कटोरीच्या ब्लाऊजमध्ये कसे टाकतात हे शिकायचं आहे आणि त्याची सुरुवात मी माझ्या ब्लाऊजपासूनच करणार आहे. आणि तसंच हे डेली वेअर ब्लाऊज नाही आहे, कारण डेली वेअर ब्लाऊज म्हटलं आणि कप वगैरे म्हटलं तर ते खूप हार्मफुल असते नक्कीच शरीरासाठी. सो हे डेली वेअर नाही आहे, हे जेव्हा कुठं काही असलं लग्न वगैरे सो तेव्हाच वेअर करायचं आहे हे. तर आता मी हे सगळे पार्ट जॉईन करते आणि जेव्हा याची वेळ होईल तेव्हा बघू टीचर काय म्हणतात. ओके, सो मग चला स्टिच करायला सुरुवात करते.
तर मंडळी मी सुरुवात केली आहे बाहीनी, ते बघा सरळ अस्तर म्हणजे त्याच्यावरती ठेवलेलं आहे आणि आता मी त्याला स्टिच करत आहे. आणि हो, द तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल की मी एक एक शिलाई मारत आहे, बट असं नाही आहे, मी त्याच्यावरती प्रेस्टिपही मारते आणि डबल डबल शिलाई देते आणि फिनिशिंगने काम करत आहे. बट व्हिडिओ जास्त लॉंग व्हायला नको म्हणून मी ते एडिटिंग करून थोडं काटलेलं आहे सर्व. बट हे सर्व मी माझ्या जेवढं मला परफेक्ट करता येणार आहे तेवढं मी परफेक्ट सगळ्या गोष्टी करतच आहे, ते तुम्हाला पुढे दिसणारच आहेत. बट सुरुवात मी केली आहे अस्तींनी. तर बाहीला पूर्ण शिलाई झाली आहे माझी करून आणि आता जो एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो मला करायचा आहे कट, कारण नंतर मला हा सर्व पार्ट स्टिच करायचा आहे. आणि जसा हा पार्ट मी स्टिच केला आहे, कट करत आहे एक्स्ट्रा फॅब्रिक, सो मला सर्व पार्ट तसेच स्टिच करायचे आहे आणि एक्स्ट्रा फॅब्रिक मला कट करायचा आहे. याआधीही तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे व्लॉगमध्ये की मी अस्तरचं ब्लाऊज कसं शिवलेलं आहे. सो हे सगळं त्याचप्रमाणे मला करायचं आहे. सो तुम्ही बघणारच आहात आता. तर हे आहेत ब्लाऊजचे बाकीचे पार्ट. जशी अस्तीन मी स्टिच केली आहे, फॅब्रिक कट केला आहे, तसेच बाकीचेही मला कट करायचे आहेत. सो हा झाला बॅक साईडचा भाग तयार. ओके, सो फायनली मंडळी अस्तर टोटल लावून झाला आहे. हे बघा, जेवढेही पार्ट आहेत ब्लाऊजचे सगळ्याला अस्तर लावून झाले आणि ते जो एक्स्ट्रा फॅब्रिक होता तोही कट करून झाला, फक्त राहिलेला आहे. सो हे बघा, कटोरी बाकी होती. सो कटोरीची इन्स्ट्रक्शन्सही मी घेतल्या आणि कॉल करून ही कशी स्टिच करायची तेही विचारलं. तर आधी अस्तर लावलं, आतमध्ये अस्तरचा कप, आतमध्ये अस्तरची कटो आधी कटोरी तयार केली, ती कटोरी अस्तरला अटॅच केली आतमधून. त्यानंतर हा वरचा कापड, म्हणजे त्याच्या आधी मी असा हा व्हाईट कापड लावला होता. हे बघा, आधी अशी व्हाईट होती, जर कपड्यामध्ये टाकली तर दिसायची. मग माझ्याकडे एक व्हाईट फॅब्रिक अस्तर टाईप होतं, ते मी याला आधी स्टिच केलं. म्हणजे बघा पाहिजे तेवढा याच्यातला काहीच भाग दिसत नाही आणि पदरामध्ये सगळं लपून जाते. तर आता हे सगळं झालं आहे. आता तुमच्यासमोर मी हे स्टिच करून दाखवते, मला आठवते की नाही. मी आता परत तिला कॉल करणार नाही, हे आता सर्व स्टिच करून घेते मला जसं जसं आठवते, कारण हे सगळं तिच्या इन्स्ट्रक्शनवरून हे सगळं केलं. आता सेम हा पार्ट मी तयार करणार आहे. बाकी हा सगळा पार्ट विदाऊट काही न विचारता मी केला, फक्त क्रॉसपट्टीच्या वेळेस तिला कॉल केला होता, कारण तेव्हा मला थोडा प्रॉब्लेम येतो. क्रॉसपट्टी मला लेफ्ट साईड राईट साईड खालून वरती घ्यायला त्यावेळेस मी तिला कॉल केला होता. आता हे करूया आपण. ओके, तर मंडळी जशी कटोरी तुम्हाला दिसत आहे सेम तशीच कटोरी मला तयार करायची आहे, पण त्याआधी घ्यायचा आहे अस्तर, कारण इथे थोडं वेगळं प्रोसिजर आहे. अस्तरवरती द्यायचा आहे मला टक्स, सो त्या अकॉर्डिंग आता मी टक्स देणार आहे, मला जेवढा लागणार आहे तेवढा.
मंडळी हे घेतलं मी दीड इंचाचं इथं मेजरमेंट. ओके, आता मला जसं जसं सांगितलं तसं तसं मी फॉलो करते. त्यांचा टक्स लागतो.
अस्तरच्या ब्लाऊजमध्ये नेहमी अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा हा इक्वल स्टिच केला जातो, पण याच्यामध्ये थोडी प्रोसिजर वेगळी आहे. आधी मला अस्तरलाच कटोरी तयारी करा तयार करावी लागली आणि त्याच्यावरती आता बघतच आहात तुम्ही, मी तो जो पफ आहे, कटोरी आहे ती त्याच्यावरती ठेवणार आहे. आणि ते ठेवल्यानंतर त्याचा जो पॉईंट आहे म्हणजे जो टक्स दिला आहे तो आणि वरचा जो गडाचा शेप येतो तो त्याला इक्वल करून मला एक त्याच्यावरती सरळ स्टिच मारायची आहे आतमधून, म्हणजे जेणेकरून कटोरी सरकायला नाही.
मंडळी, मशीनमध्ये धोका दिला, माझ्या मशीनची सुई तुटली, सो त्याच्यामुळे मी आली आहे शॉपमध्ये. डेली मी इथूनच सामान घेऊन जाते. ते आता एकदम सडनली चार पाच सहा सात आठ सुया आहेत ह्या, म्हणजे जेव्हाही तुटली तेव्हा पटकन याच्यामधून काम करून घ्यायचं. ओके, तर आता यांना पे करायचे आहेत आणि निघूया घरी.
तर मंडळी तुम्ही मध्येच बघितलं निडल तुटली, सो निडल वगैरे आपण त्याला अटॅच केला आहे मशीनीला आणि आपले पुढचं काम सुरू झालेलं आहे. तुम्ही बघतच आहात. आता ते व्यवस्थित स्टिच केलं आहे, मी कटोरी फॅब्रिकला लावली आहे आणि आता घेतला आहे कपडा जो आहे ब्लाऊजचा आणि त्यालाही सेम तसंच प्रोसिजर आहे, म्हणजे त्याला टक्स मारायचे आणि टक्स मारल्यानंतर अस्तर अस्तरच्या वरती जी कटोरी आहे त्याच्या कटोरीवरती आता मला हा फॅब्रिक ठेवायचा आहे बघा. आणि हो, याला शेप वगैरे काही दिलेला नाही, फक्त त्याच्या अकॉर्डिंग मी एक्स्ट्रा फॅब्रिक कापलेला आहे, कट केलेला आहे, तुम्ही बघतच आहात. फक्त स्टिच करताना मला कटोरीचा टक्स आणि अस्तरचा टक्स या दोघींचे पॉईंट एकत्र करून मला ते गोल राऊंड मारायचं आहे, तेही पाच नंबरची शिलाई घेऊन, म्हणजे त्याच्या नंतर मी जो शिलाई मारणार आहे तेव्हा मला प्रॉब्लेम यायला नको, कारण कटोरी तर आतमधून हे होणारच नाही, मूव्ह करणार नाही. जो आपण पफ त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, स्टिच केलेला आहे, तो हलण्याचे चान्सेस नाही आहे, कारण त्याला आपण ऑलरेडी स्टिच मारलेला आहे. पण त्याच्यानंतर मी त्याच्या राऊंड राऊंड पण स्टिच मारलेला आहे आणि उरलेला आता जो फॅब्रिक आहे तो मी आता कट करत आहे. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला पॉईंट टू पॉईंट तो व्यवस्थित स्टिच करायचा आहे आणि त्याच्यानंतर मी आता व्यवस्थित त्याला शेप देत आहे बघा फॅब्रिकला, ब्लाऊज पीसला जो मी आधी दिलेला नव्हता तो आता त्याच्या व्यवस्थित अकॉर्डिंग मी फॅब्रिक कट करत आहे. तर मंडळी अशा प्रकारे आपण पफ आतमध्ये ॲड केला आहे कटोरी ब्लाऊजच्या आणि त्याच्या कटोऱ्या झाल्या तयार. आता त्याला अटॅच करायची आहे साईड पट्टी, सो तेही आता खूप छान प्रकारे अटॅच केली आहे. नंतर आता त्याला अटॅच करत आहे क्रॉस पट्टी, म्हणजे प्रत्येक पार्ट आता जसं आपण याला जोडतो नॉर्मली जे आपण अस्तरचं ब्लाऊज असते तसंच याला सेम प्रोसिजर आहे अटॅच करायची, फक्त याच्यामध्ये ॲड केला आहे मी तो पफ. ओके, तर आपली क्रॉस पट्टी झाली स्टिच करून आणि बघा किती सुंदर दिसत आहे आणि पफ टाकल्यामुळे तर अजूनही खूप छान दिसत आहे.
सो फायनली मंडळी हे बघा,
याला हुक पट्टी आणि काचपट्टी लावून झाली आणि हो गोटे मारून झाला आहे. म्हणजे टोटल हे दोन्ही पीस माझे तयार झालेले आहेत ब्लाऊजचे. खरंच खूप इरिटेट होत आहे, खूप उशीर लागत आहे. त्यात मशीनचा पिनही तुटली, सॉरी निडल्सही तुटली आणि परत धागाही तुटत आहे. खरंच बापरे. आणि आता फक्त याला लावायचं आहे बॅक साईडला ही पट्टी, हे जोडायचं आहे आणि अस्ती आणि हो हे. सो आता चला पुढचं स्टार्ट करूया आपण. बॅक साईडच्या नेकला तर मी लावली आहे छान लेस आणि खरं सांगते मला खूप बरं वाटत आहे, मी काहीतरी युनिक शिकत आहे म्हणून. आणि सिम्पल गळा शिवला आहे कारण मला डिझाईनचा गळा येत नाही. खरंच सांगते मंडळी, अजून मी डिझाईनचं वगैरे काही शिवलेलं नाही, सगळं सिम्पल गळे शिवत आहे. सो आणि हे लेसही माझी फर्स्ट टाईम लावणं कशी लावतात तेही मी शिकत आहे. तर आता फक्त मला अटॅच करायचं आहे हे दोन्ही पार्ट. सो ते आता आपण स्टिच करून घेऊया. आणि अस्तीने अटॅच करायची बाकी होती आणि त्याला द्यायचा होता फिश कट, तर तोही आता मी द्यायला शिकले आहे. सो आता मी माझ्या टीचरला फिश कटसाठी फोन करत नाही आणि ते मी स्वतःच देते. तर तुम्ही बघतच आहात किती छान फिश कट शिकले आहे मी देणं. सो कमेंट करून नक्की सांगा जमलं की नाही. आणि आता आपण पॉईंट टू पॉईंट शोल्डरचा आणि अस्तींचा पॉईंट ठेवून मी आता त्याला अटॅच करत आहे. सो टोटल बॉल ब्लाऊजचे पार्ट झाला आहे स्टिच करून. आता बाकी आहे त्याला फिटिंग स्टिचिंग करायची. सो ते मी करत आहे. पण सुरुवातीला त्याला छोटे छोटे एक अशी लाईन स्टिच असते जी तुम्ही दिली व्यवस्थित आणि त्याला केला आहे उलट, म्हणजे बाहेरून सरळ भाग करून त्याला एक स्टिच दिला आहे फिटिंगचं. आणि त्याच्यानंतर बघा किती छान दिसत आहे ते. सो आता मी त्याला देणार आहे फिटिंग. सो फायनली मंडळी, ह्यात माझ्या टीचर यांनी मला आज दिवसभर गाईड केलं आणि मी पूर्ण दिवस यांना कॉल करून इरिटेट करते. ह्या क्लासेसही घेतात. मी त्यांच्यासाठी खूप मोठा झंडूबाम आहे कारण मी ऑनलाईन असते, बाकीचे त्यांच्या ऑफलाईन आहेत. सो ही माझी मुलगी तुम्हाला माहितीच आहे. तर आता मी तिच्या गायडन्सनुसार हे ब्लाऊज शिवलं आहे, कारण हे होतं कप, याच्यामध्ये कप टाकायचे होते, कारण मला क-, याचं माहिती आहे अस्तरचं आणि साधं पण कटोरीचं ब्लाऊज, पण हे कपचे काय भानगड होती ते माहिती नव्हतं. आमचं होतं काहीतरी वेगळं शिवायचं कप टाकूनच, पण आम्ही एका तास खेळलो त्या गोष्टीसोबत, मला जमलं नाही म्हणून कॅन्सल करून हे केलं. तर आता टोटल माझं ब्लाऊज शिवून झालेला आहे. सो मी माझ्या टीचरला दाखवते हे कसा आला आहे. ओके, कॉम्प्लिमेंट द्या कसा आला सांगा, आणि वेअर करून उद्या दाखवणार, कारण आता फक्त स्टिच करून झालं आहे ते. तर मी आता इथं मोबाईल लावते. हा दिसते ना?
हा.
ओके, दिसते ना?
हो हो.
ओके. ह्या अशा शिलाई मारल्या याला आता तात्पुरत्या.
हे बघ, ह्या अशा शिलाया मारल्या सध्या अशा तात्पुरत्या याला. आणि ह्या तू जे ब्लाऊज बनवलेलं होतं ना माझं मापाचं,
हम्म हम्म.
ते ठेवून तशाच सेम तशा शिलाया मारल्या मी याच्यावरती.
हो का?
हा, आणि आता सरळ दाख. बाह्या व्यवस्थित आहेत म्हणा, काही कमी जास्त काहीच नाहीये.
हो का?
काय वाटतंय सांगा.
कटोऱ्यावर मस्त लागलाय.
हा, ते काढलं ना लावलेलं, फक्त इथला जो पॉइंट आहे ना जो साडेचार होते, तर मला ही पट्टी लावताना खूप किचकट जाते लवकर.
हा हा.
हा शेप इथं मग थोडा वरती चालला जातो आणि मग असं वेगळंच होते ते, असं असं येत नाही
हा, मग तसंच पाहिजे ना ते याले.
मध्ये नाही येत
हा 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 हा.
किचकट सारखं.
तुम्ही एकदम सरळ कापायचं सरळ. तो राऊंड देता ना तुम्ही, जसं बग्गलचा आकार देता की नाही, तसा राऊंड मध्ये नाही द्यायचं, एक क्रॉस मध्ये द्यायचं फक्त.
हा ओके बघू. आणि हो, इथं मला असं वाटते हा ही खालीवर आली,
चालते थोडस.
ते तर आहे म्हणा, एवढी काय परफेक्ट नाही अजून. ओके, आणि हा मागचा
लेस वगैरे लावले, आता त्याला ते दोरी लावायची राहिले.
मी घालून बघते, जर व्यवस्थित झाला तर दोरी नाही लावणार.
ठीक आहे. दोन्हीकडून शिलाई मारली असेल ना?
हा, हे दोन नाही तीन वेळा मारली, एक इथून मारली, एक मधून मारली, एक या साईडने मारली.
नाही, दोनच वेळा मारायचे आणि ते बी जाड मारायचे, जसं पाचच्या करून.
हो, जाड मारली. हे बघ, उचकत नाही, जाड मारली.
हा, उचकत नाही ना, नाही तर मग ते उचकते.
नाही नाही उचकत नाही.
हा हा.
सो मंडळी, हिचं स्वतःचं चॅनल आहे. आधी मी हिचे व्हिडिओज बघते, म्हणजे मला काही आयडियाज येतात आणि नंतर मग मी तिला विचारते, म्हणजे मला शिवायला पण इझी जाते आणि तिला सांगायला पण इझी जाते. तिच्या चॅनलचं नाव आहे आरती स्टिचिंग लवर. ओके, जर तुम्हाला शिकायचं असेल तुमच्या घरच्यांना वगैरे तर प्लीज नक्की बघा तुम्ही ते चॅनल, कारण ती तिथं आहे, मी इथं आहे, तर मला सगळ्यात जास्त मोठा जर फायदा होत असेल तर तिच्या चॅनलचा होतो. कारण जेही काही मी आज जेही काही ब्लाऊज शिवलं ना, त्या आधी मी तिच्या चॅनलमध्ये गेले, तो व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानंतर हा पराक्रम केला. म्हणजे तिला मला सांगताना जे जे सांगितलं ते ते मी तिला हां हां ठीक आहे असंच ना एक गोष्ट करून घेतली आणि दुसरी मी स्वतः केली, कारण मी व्हिडिओ बघितलेला होता म्हणून. कारण ते व्हिडिओचा आणि हे परफेक्ट कुठेही एडिटिंग वगैरे नाही किंवा काही कट वगैरे केलेलं नाही, प्रत्येक गोष्ट तिथं व्यवस्थित सांगितलेली आहे, म्हणून मला पण इझी जात आहे. सो किती मार्क्स आहे त्याचे? <laughs>
<laughs>
बघा ती पण.
दहा.
<laughs>
समजेल.
असं तर कुठं काही वाटत नाही. गळा वगैरे काही मी फाकू दिला नाही, शक्यतोवर पूर्ण प्रयत्न केला की गळा फाकायला नको. मागे तर याला काही नव्हतं, पण लेस लावताना नाही, समोरचाही नाही. आणि राहिली फिटिंग तर मी एक्स्ट्रा मारलेले आहेत,
हम्म हम्म.
होऊन जाईल, कारण तुझं माप फेल जात नाही एवढं तर नक्कीच आहे. फक्त तुझ्या काकांचं असं म्हणणं आहे की तू स्वतःचे <laughs> व्यवस्थित शिवते, दुसऱ्यांचे का बिघडवते.
<laughs> हो ना, हो ना.
<laughs>
स्वतःचे शिवता आणि दुसऱ्या शिवायला लागले की बिघाडच काय ना काही.
हा, ते तुझ्या वहिनीसारखं का करते तू? मलाही आठवलं यार की मी माझ्या वहिनीला नावं ठेवले होते की दुसऱ्याचे चांगले, स्वतःचे शिवताना दुसऱ्याचे बिघडवतात, तसं माझ्यासोबत सुरू आहे. तर मला असं वाटते ब्लाऊजपेक्षा अंगावरचं माप घेऊन शिवलेलं बरं.
का? आणि तुमचं समजा बाबर तुमचं साडीवरच आहे, पण तुम्ही काहीच बिघडू नाही दिलं, तुम्ही दुसऱ्याच्या मनापासून नसता करत.
काही सांगते असं काही नाही बाबा, मनापासून करते. आणि माझी न्यू साडी आहे त्याच्यामुळे मी रिस्क घेतली, आणि तू असल्यानंतर मी टेन्शन घेत नाही आणि दुसऱ्याचे ब्लाऊज चांगले शिवेल तसं काही नाही आहे. तू असल्यानंतर टेन्शन नाही. फक्त आता सुरुवातीला याच गळ्यांची या ब्लाउजांची प्रॅक्टिस करते, नंतर मग नवीन गळ्याचं बघू, ठीक आहे.
अहो ती जेवढा आपण कपडा चांगला घेतला की नाही तेवढा आपलं शिवायला चांगलं हो येते.
आहे आहेत अजून माझ्याकडे भरपूर साड्या आहेत. सो मंडळी असं आहे आमचं ऑनलाईन क्लास असतात. सो रात्री बारा वाजेपर्यंत मी तिला इरिटेट करत असते. मी घरचीच आहे, सो माझ्यासाठी कधीही क्लासेस ओपन असतात. रात्री करा, दिवसा करा, कधीही करा, बिचारी कॉल रिसीव्ह करते आणि मला प्रत्येक गोष्ट सांगते समजून. वैतागत नाही की माझी काकी सारखी सारखी फोन करते म्हणून. So thank you so much, love you my daughter, मला शिकवते त्याबद्दल. आणि प्लीज तुम्हाला ब्लॉग जर आवडला तर कमेंट करून नक्की सांगा ब्लाऊज कसं स्टिच झालं, कुठं चुकलं का, कारण माझ्या मुलीचं माप आहे, चुकत नाही, मला नक्की माहिती आहे. आणि चॅनल जर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ काढणार त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येणार. सो साडी तर झाली, नाही सॉरी ब्लाऊज तर झालं, आता साडी बाकी आहे, तिला फॉल बिडिंग करायची आहे. सो ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.